सुवर्ण संधी. सैनिक समाज पार्टीला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. महाराष्ट्रातील राजकारणामध्ये जे चाललेलं आहे त्याच्याकडे आम समाजातील नागरिकांचं लक्ष आहे. याच्यासाठी आहे की जसं आता ह्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचे सहकारी अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यामध्ये वर्चस्व दाखवण्याची व चढाओढ सुरू झाली आहे. कोणीतरी दिल्लीवारी करतो, कोणी इकडं रुसून जातो, कोणी त्याचे प माणसं रुसतात. हा एक गढूळ झालेलं वातावरण आहे आणि त्यांची दमछाक झाली आहे, कारण विरोधकांच्या टीकेला उत्तर देता देता नाकी नऊ आले आहेत. त्यामुळे हे संपूर्ण वातावरण गढूळ झालं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील मतदारांनी एक एकत्र येऊन सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून एकत्र आलेले आहेत आणि बिहारच्या मतदारांनी ज्याप्रमाणे गुंडाराज हटवलं, गुंडाराज पुन्हा येऊ दिलं नाही, त्याप्रमाणे महाराष्ट्रातील मतदारांनी ठराव केला आहे की या लोकांनी ज्यांनी की महाराष्ट्राला अव्वल स्थानी तीन वर्ष अव्वल स्थानी भ्रष्टाचाराच्या बाबतीत ठेवण्यास कारणीभूत झालेल्यांना सत्तेतून बाहेर करणं गरजेचं आहे. आणि जे महाराष्ट्रात गुंडाराज चालू आहे हे हटवण्याची गरज आहे. महाराष्ट्रातलं गुंडाराज हटवण्यासाठी महाराष्ट्रातील जनता एकत्र आली आहे. सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाने एकत्र आलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे गुंडाराज हटवून, भ्रष्टाराज भ्रष्टाचार राज हटवून छत्रपती शिवाजी महाराजाच्या रयतेच्या राज्याची पूर्णते करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार आणणं दोन हजार तेवीसमध्ये जो उद्देश आहे त्याचा पाया भक्कम करण्यासाठी महाराष्ट्रातील जनतेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक सुवर्ण संधी चालवून आली आहे. या सुवर्ण संधीचा फायदा महाराष्ट्रातील जनता घेणार आहे, कारण महाराष्ट्रातील जनतेने दाखवून दिलं आहे की कोणीच नको, भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी कोणीच नको. या महाराष्ट्रात सत्ता तुमची नाही आहे. सत्ताधीश, खरे सत्ताधीश आम्ही आहोत. आम समाजातील जनता सत्ताधीश आहे, परंतु तुम्ही आमच्याकडून बळजबरीने मताची चोरी करून, दहशत निर्माण करून गुंडाराज आणलेला आहे. हे गुंडाराज संपवायचं असेल गुंडाराज संपवण्यासाठी जनता एकवटली आहे. गुंडा समाजामध्ये तुमच्यापेक्षाही तज्ज्ञ लोक आहेत, समाजामध्ये तुमच्यापेक्षाही सुज्ञ लोक आहेत, समाजामध्ये समजदार लोक आहेत, समाजामध्ये हाय क्वालिफाईड लोक आहेत. आणि तुम्ही अडाणी अल्पशिक्षित असून मताची चोरी करून दादागिरी दाखवून निवडून गेलेले आहात. आणि आता तुमचे जे बगलबच्चे आहेत, ज्यांचे की ठेकेदार आहेत, बिल्डर आहेत, दहशतवादी आहेत, एजंट आहेत, अशा लोकांनी आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये डोकं वर काढण्याचं काम सुरू केलं आहे. परंतु सैनिक समाज पार्टीने हे जे चार पाच वर्षापासून स्वच्छ केलेलं वातावरण आहे त्याचा परिणाम असा होणार आहे की कोणत्याही पक्षाच्या बगलबच्चांना, आमदार खासदारांच्या बगलबच्चांना, त्यांच्या कुटुंबियांना, वंशवादींना, परंपरावादींना, त्यांच्या पत्नी मुलांना कोणालाही निवडून द्यायचं नाही. जिल्हा परिषद, मनपा, महानगरपालिका, नगरपालिका सर्वचे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमधून यांची हकालपट्टी करायची आहे आणि ती सर्वाधिकार असलेला मतदार राजा करणार आहे. मतदार राजाला आजपर्यंत हा एक आधार मिळाला नव्हता. सैनिक समाज पार्टीने आधार दिला आहे. सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देण्यासाठी मतदार पुढे आला आहे. त्यामुळे मतदारांनी आता हे स्वच्छता अभियान जे सुरू केलेलं आहे त्याचा मौका, त्याची संधी या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आलेली आहे. त्यामुळे हिचं संधीचं सोनं करणं हे एक आता महाराष्ट्रातील जनतेने ठरवलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचं, सुज्ञ मतदारांचं आणि सुज्ञ उमेदवारांचं सैनिक समाज पार्टीतर्फे स्वागत करण्यात येत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.